जय श्रीराम. या सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकल इथे आठ मुलींना एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक, हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं. त्यावेळेस ACP साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली, नाहीतर पोलीस 8 दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. ACP साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे. आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला, तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार नाही.
जय श्रीराम.